मराठा आरक्षणाची मागणी सुरू झाल्यापासूनच जे आहे ते ओबीसी नेत्यांनी मराठ्यांना कुणबी आरक्षण, कुणबी किंवा ओबीसीतून आरक्षण देऊ नका अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे.
आहे तो हा डेटा आम्ही कलेक्ट.
आपण जर बघितलं तर राज्यातले मोठे नेते जे स्वतः ओबीसी नेते आहेत छगन भुजबळ यांनी सुद्धा Manoj Jarange पाटील यांच्या जी मागणी आहे सरसकट आरक्षणाची तिला विरोध केला होता. Manoj Jarange पाटील आणि छगन भुजबळ यांच्या दोघांमध्येही वाकयुद्ध रंगलेलं आपण पाहिलेलं आहे. दोघांनी एकमेकांवरती टीका टिप्पणी केली. त्याचप्रमाणे इतर नेत्यांनी सुद्धा छगन भुजबळांनी अशा प्रकारचं वक्तव्य करायला नको पाहिजे होतं. यावरूनही खूप राजकारण रंगलेलं आपल्याला पाहायला मिळालं. परंतु ओबीसी समाज मात्र जो आहे तो कुठेतरी आक्रमक झालेला आहे. जशी गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा आरक्षणासंदर्भात जे आहे ती Manoj Jarange पाटील यांच्या विरोधात याचिका दाखल केली होती, तसेच ओबीसी कडनं सुद्धा जे आहे ते हेमंत पाटील असतील त्यांनी सुद्धा याचिका दाखल केली होती. आणि आज Prakash Shendge यांनी सुद्धा एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं सांगितलं की जर चोपन्न सरकारने चोपन्न लाख कुणबी दाखल्याची आधी स्पष्टता द्यावी, त्याचप्रमाणे जर मराठे सुद्धा आपल्या आरक्षणाच्यासाठी आरक्षण मिळावं म्हणून जर सव्वीस तारखेला मुंबईत येत असतील तर आम्ही आमचं आरक्षण वाचवण्यासाठी मुंबईत धडकू, असा थेट इशारा जो आहे तो Prakash Shendge यांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय ओबीसी सेलचे जे अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवडे यांनी सुद्धा या संदर्भात जी आहे ती खूप आक्रमक भूमिका घेतलेली आहे. ते सुद्धा त्यांनी सुद्धा असं सांगितलंय की राज्य सरकार चोपन्न लाख नोंदी सापडल्याचे सांगत आहे, परंतु त्यापैकी किती लोकांकडे आधीपासून कुणबी प्रमाणपत्र आहे आणि नवीन किती लोकांना असे प्रमाणपत्र दिले जाणार हे लपवून ठेवलं जाते ओबीसीपासून. आमच्या समाजाची देखील दिशाभूल केली जाते राज्य सरकारकडनं. निवडणुका येतील आणि त्यावेळेस सुद्धा आम्ही जेव्हा येतील त्यावेळेस आम्ही राज्य सरकारला धडा शिकवू किंवा एकंदरीत मताच्या रूपाने आम्ही जे आहे ते राजकीय नेत्यांना धडा शिकवू, अशी भूमिका राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवडे यांनी सुद्धा घेतलेली आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर ओबीसी नेते Prakash Shendge असतील किंवा जे डॉक्टर बबनराव तायवडे असतील यांनी कुठेतरी आता आक्रमक भूमिका घेतलेली आहे. खरं तर दोन दिवसावरती दोन दिवसात Manoj Jarange पाटील यांचं मराठा वादळ जे आहे ते मुंबईत धडकणार आहे आणि अशा परिस्थितीत ओबीसी समाजही कुठेतरी आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे कुठेतरी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडू शकते, दोन्ही समाजामध्ये वादविवाद होऊ शकतात. यामुळे जे आहे ते कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडल्यामुळे राज्य पोलीस प्रशासनामुळे पुढे जो आहे तो मोठा अडचण निर्माण होऊ शकते. कारण ह्या दोन्ही समाजाचे जे आहेत ते नेते किंवा आंदोलनकर्ते असतील ते आक्रमक झाल्यानंतर जर काही वादविवाद झाले तर पोलीस प्रशासनासमोर हे मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे या संदर्भात देखील काळजी घेण्या पोलीस प्रशासन काळजी घेत आहे. परंतु ओबीसी समाजाचे नेते Prakash Shendge आहेत त्यांनी मात्र जे कुणबी दाखले घेतील त्यांना ई डब्ल्यू एस मधून आरक्षण मिळणार नाही अशी सुद्धा भूमिका घेतलेली आहे. Prakash Shendge नक्की काय म्हणाले आपण बघूया.
डेटा आम्ही कलेक्ट करत आहोत. हा सगळा डेटा जो आहे तो आम्ही कोर्टामध्ये सादर करू आणि सगळं बोगस आरक्षण जे आहे ते या ठिकाणी, कारण गायकवाड कमिशननं सुद्धा आरक्षण हे सर्वेक्षण केलं होतं, पण सुप्रीम कोर्टाने ते स्पष्टपणे नाही म्हणून सांगितले की मराठा समाज हा कुणबीसुद्धा नाही आणि तो मागासवर्गीयसुद्धा ते मागासवर्गीय निकष पूर्ण करत नाही, अशा प्रकारचा स्पष्ट आदेश जो आहे तो सुप्रीम कोर्टात दिला आहे आणि तो आत्ता पाच मे दोन हजार एकवीसला दिलेला आहे. म्हणजे एखादा समाज दोन वर्षात पुन्हा मागासवर्गीय कसा होऊ शकतो? आता तीन वर्षापूर्वी तर तुमचं सर्वेक्षण झालं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मागासवर्गीय तुम्ही सिद्ध झालेलं नाही आहे. मग तीन वर्षामध्ये असं काय झालं? आणि मागासवर्गीय म्हणजे काय? मागासवर्गीय पिढ्यानपिढ्या ज्याच्यावरती अन्याय झालेला आहे, उदाहरणार्थ नाभिक समाज बांधवाचं जर तोंड बघितलं हे थुंकायचे मागं बसून, किंवा कुणबी समाज जो आहे कोकणामध्ये, त्यांना हे पहा बच्चू आणि कडू म्हणजे बच्चू त्यांचं नाव बच्चू पण आहे आणि आडनाव कडू पण आहे काय, आणि म्हणून त्यांना बच्चू आणि कडू मी म्हणलो. काय समज ते बोलण्याच्या विभागात ते आलेलं आहे, पण त्यांचं नाव जे आहे ते बच्चू कडू आहे. आणि त्या ते नक्कीच ओबीसीसाठी ते गोड काहीतरी बातमी जी आहे ती देतील अशी आमची अपेक्षा आहे. परंतु गेल्या तीन चार दिवसापासून बघतोय ते ओबीसीच्या अन्नात मातीच कालवायचं काम जे आहे ते बच्चू कडू करत आहेत. माझी विनंती आपल्यामार्फत बच्चू कडूंनी या ओबीसीच्या अन्नात माती कालवू नये. हा गरीब समाज आहे, शेवटी बच्चू कडूंना निवडून येण्यामध्ये सुद्धा या ओबीसींचा जो आहे तो मोठा वाटा त्यांना निवडून येण्यामध्ये सुद्धा झालेला आहे. आणि यापुढं यापुढं सुद्धा जो आहे बच्चू कडूंना या ओबीसीच्या मताची नक्कीच आवश्यकता भासणार आहे. पण माझी अजून विनंती आहे त्यांच्या त्यांच्याकडे की बा तुम्ही ह्या ओबीसीच्या अन्नात माती घालवू नये, त्यांच्या ओबीसीच्या हक्काचं संरक्षण जे आहे ते कसं करता येईल, कसं ह्या यांचं भविष्य कसं टिकवता येईल याच्यासाठी प्रयत्न त्यांनी करावा अशी आपल्या माध्यमातून माझी त्यांना विनंती आहे. त्यामुळे हा सगळा डेटा जो आहे तो हा.
तर आपण बघितलं Prakash Shendge यांनी आक्रमकपणे आपली भूमिका मांडलेली आहे. त्यांनी असं सांगितलं की आरक्षणाच्या बाबतीत जो आहे तो आम्ही ओबीसी समाज हल्ला हल्ला करणार आहोत. एकंदरीतच त्यांनी थेट इशारा दिलेला आहे. त्याचप्रमाणे ते असे म्हटले आहे की सरकारला जर या आरक्षणाच्या बाबतीत कुठलंही शानपण सुचलं नाही तर आम्ही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जे आहे तो राजकीय नेत्यांना धडा शिकवू आणि सर्व मराठे जर कुणबी झाल्यावरती मराठा ही जमात नष्ट होईल, असं एक मोठं वक्तव्य Prakash Shendge यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे ओबीसी आणि दलित जर एकत्र आले तर आमची सामाजिक बळ वाढेल आणि त्यामुळे ओबीसी समाज कुठेतरी बळ हे वाढल्यामुळे आम्ही आक्रमकपणे जे आहे ते आमची बाजू मांडू. त्याचप्रमाणे Prakash Shendge यांनी बच्चू कडू यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. त्यांनी असं सांगितलं की बच्चू कडूंना निवडून येण्यामध्ये ओबीसीच्या मतांचा मोठा वाटा आहे, त्यामुळे बच्चू कडूंनी Manoj Jarange पाटील यांच्या यांची बाजू घेऊन आमच्या ओबीसीच्या आरक्षणात किंवा अन्नात माती कालवू नये अशा प्रकारचा थेट इशारा Prakash Shendge यांनी बच्चू कडूंना सुद्धा दिलेला आहे. एकंदरीतच दोन्ही मोर्चे मराठा आंदोलनकर्ते Manoj Jarange पाटील यांच्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे, ते सव्वीस तारखेला मुंबईत येणारच येतीलच, परंतु ओबीसी समाज कुठेतरी आक्रमक झाल्यानंतर झाल्यामुळे जर ओबीसी समाजाचा सुद्धा मोर्चा ऐनवेळी मुंबईत आला तर कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडू शकतो, प्रशासनावर मोठा ताण येऊ शकतो. त्यामुळे राज्य सरकारने कुठेतरी मार्ग काढावा अशी सुद्धा दो अशी विनंती जी आहे ती ओबीसी नेते Prakash Shendge यांनी केलेली आहे. एकंदरीत आता राज्य सरकारकडनं यावर काय पावलं उचलली जातात हे सुद्धा पाहावं लागेल. खरं तर दोन दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मराठा आरक्षणासंदर्भात जी आहे ती तातडीची बैठक घेतली होती वर्षा निवासस्थानी. त्यानंतर जे आहे त्या सर्वेक्षण सुरू झालेलं आहे. परंतु आता ओबीसी नेत्यांनी सुद्धा अशी आक्रमक भूमिका घेत जर मोर्चा किंवा आंदोलन काढण्याचा इशारा दिला असेल तर राज्य सरकार पुढे जे आहे ते या दोन्ही समाजाचे जे प्रश्न आहेत किंवा जे म्हणणं आहे ते ऐकून घेऊन हे प्रश्न किंवा हे जे दोन्ही नेत्यांचे समाजातील नेत्यांचे जे म्हणणं आहे ते सोडवण्याचं मोठं आव्हान जे आहे ते राज्य सरकार पुढे असणार आहे. आता एकंदरीत या संदर्भात काय होतं हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच, परंतु ओबीसी समाजाचा हा समाजाच्या नेत्यांनी दिलेला हा इशारा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे.